आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळला भ्रष्टाचार आहे काही लोकांमाग इडी लावते की ती भाजपमध्ये गेले की ईडी संपून जाते काही लोकांमाग बिडी लावते की ती वडायचे झाली की कोण संपलेला असतो आज शरद पवारचा पुतणा अजित पवार फुटला सुरेख झालं पाहण्यासाठी हिकडं तैरेशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं आमचं एकच म्हणणं आहे ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकळल्याला बोकळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे अर्थकारण संपलं पाहिजे गोरगरीबांना अर्थकारण मिळालं पाहिजे ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आजही राहील की आता ही देवाला भेखी गा नाही ती भेट हे कुणाला सामान्य माणसाला भेटती का भेट नाही ती ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटअप मध्ये इथे आलोय नेमका आपल्या विरुद्ध कोण असणार आहेत निंबाळकर आहेत धैर्यशील मशे पाटील आहेत कच्या पद्धतीने तर आम्हाला काय देणंघेणं निंबाळकर तर काय देणंघेणं आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे ओबीसींना दिलं पाहिजे आरक्षण देणारे लोक ओ द्या आज आज जरा थांबा आजपर्यंत इथे पाटला जा चुलता इजयसी होता की सत्यत त्याच्यानंतर हे हिंदू राव निमाकर होता की बघा मग समाज समाजात काम करणारी पोरं आहे का नाहीती काय हायती का नाहीती मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठेतरी उभा राहिलं पाहिजे पण आमचं म्हणणं काय समाजात बी राहू द्या देशात जर कुणाला भेज असेल हे तरी यमाला भेटली म्हणून आम्ही इथं आलोय आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आम्हाला बाकीच काहीच माहित नाही पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि आरक्षण आमचं बाकी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका